करायचं स्मरण. प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धी मती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शनिवार, आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, संकष्टी चतुर्थी. समर्थ म्हणाले संकष्टी चतुर्थीचा दिवस आणि वार श शनिवार. आपण दररोज नित्य नियमाने पूजा करत असतो, भक्ती करत असतो, देवाची उपासना करत असतो, तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये का विघ्न येत असतात, का संकट येत असतात, का प्रसंग आपल्याला पाहायला मिळतात, याचा कधी आपण अभ्यास केला? सगळेजण आयुष्य जगत असतात, तसाच हा आपला देह हा सुद्धा बघा प्रत्यक्षपणे जीवन जगत आहे. परंतु कुठल्याही प्रसंगाला किंवा कुठल्याही संकटाला जसे प्रश्न असतात तशीच उत्तरं असतात. मग त्याचप्रमाणे आपल्या वाटेलाच का संकट आली? विचार जर केला, आपण एखादं कार्य हाती घेतलेलं आहे, हाती घेतलेलं काम, त्या कार्याची सुरुवात जर आपण श्री गणेशाने केली नसेल, बघा कसा भाग दिलेला आहे. आपलं मन चंचल असतं आणि या चंचल मनाला स्थिरावर आणण्याचं कार्य बघा परमेश्वर करत असतो. परंतु आपण काय विचार केलं की मला कोण पाहणार आहे, बरोबर की नाही, मी माझ्या कार्याला खंबीर आहे आणि आपण आपल्या कार्याला सुरुवात करतो. परंतु होतं काय की आपण ज्या जोशाने आपण सुरुवात केलेली आहे तो मध्येच काम आपलं बघा अडकतं की नाही? मग आपण विचार करतो, अरे आपल्यावर भलं मोठं संकट आलं, आता पुढे काय करायचं? त्या कार्याची माहिती नसते, बरोबर की नाही? आता वाटेला आपल्या विघ्न आलेलं आहे, मग आता विघ्न तर दूर झालंच पाहिजे. कारण प्रत्येक कार्याची जी सुरुवात आपण केलेली आहे ती श्री गणेशाने केलेली नाहीये. मग का सांगितलं श्री गणेशाने करावी? आपण पूजेला बघा, ज्यावेळी प्रत्यक्ष नवीन घर, नवीन गाडी किंवा एखादी बघा नवीन वस्तू जेव्हा आपण खरेदी करत असतो त्यावेळी पूजा करतो की नाही, बरोबर की नाही? मग बघा, प्रत्यक्षात मांगल्याचा दिवस आपल्या आयुष्यात पाहायला मिळावा यासाठी आपण काय करत असतो? देवाची भक्ती, उपासना, पूजा करत असतो. मग नवीन घर घेतलं, मग त्यासाठी पूजा का करावी? आपण विचार करतो की नाही? परंतु आपल्या घरामध्ये ज्या प्रकारे आपल्या देहामध्ये बघा प्रत्यक्षात परमेश्वर आहे ना, तसंच आपल्या या घरामध्ये सुद्धा वास्तव्याला आपला परमेश्वर असणं गरजेचं आहे. कारण का भाग दिलेला आहे? संकट कोणाला सांगून येत नाही, प्रसंग कोणाला सांगून येणार नाहीये, त्यासाठी आपल्यालाच सामोरं जाणं गरजेचं आहे. आलं संकट, समर्थ म्हणाले अरे संकटाला घाबरू नकोस. संकटाला जर तू घाबरत राहिलास ना तर आयुष्यात तुला कुठलाही प्रसंग, कुठलाही बघा जे कार्य करायचं आहे ते कार्य तू पूर्ण करू शकत नाही. त्यासाठी तुला तुझा देह प्रत्यक्षात आत्मविश्वासाच्या जोरावर उभा राहायला शिकलं पाहिजे. आता आपलाच विश्वास, आत्मविश्वास डळमळीत असतो, परंतु भगवंताचं स्मरण जर आपण केलं, त्या भगवंताच्या स्मरणामध्ये इतकं भलं मोठं सामर्थ्य आहे की ते आलेले प्रसंग क्षणार्धात निघून जातं. आपण विचार करतो, अरे ही जादू आहे का चमत्कार आहे? समर्थ म्हणाले आपण अजून जादू आणि चमत्कारावरच आधारित राहू, बरोबर की नाही? परंतु हा जादू आणि चमत्काराचा भाग नाहीये. त्या कार्याला सद्गुरू साक्षात आहे.
बरोबर की नाही? कार्यसिद्धीस नेण्यासी समर्थ आहेत. सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. कुठलंही कार्य करत असताना त्या कार्याचं महत्त्व, कार्याची माहिती जाणून घेणं आवश्यक आहे. प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते. आपल्या घरामध्ये असणाऱ्या बघा महिला वर्ग, आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, व्रत करत असतात, पूजा करत असतात, उपवास करत असतात. आपण काय विचार करत असतो? मनामध्ये एक प्रश्न उभा राहतो आणि तो सारखा सारखा आपल्याला टोचत असतो की आपण उपवास केल्याने खरंच संकट दूर होईल का? परंतु पुन्हा पाहायला गेलं की आपल्यावर पुन्हा संकट येतात. मग आपला काय होतं? विश्वास निघून जातो, उडून जातो. परंतु समर्थ म्हणाले, संकट कोणाला सोडत नाही हो, प्रसंग कोणाला बघा सोडत नाहीये. प्रत्येकाला संकट प्रसंगातूनच जावं लागतं. कारण का? भय सांडून तुवा जावे. श्री सद्गुरू चरित्र अध्यायामध्ये बघा प्रत्यक्षात ओवी आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. आपला देह संकटाला न घाबरता पुढे जायला बघा मार्गस्थ व्हावा यासाठी आपल्याला या पृथ्वी तलावर पाठवलेलं आहे. मग ज्या ज्या वेळेला संकट येईल, प्रसंग ओढावेल, अडथळे येतील, तेव्हा आपला देह तिथं उभा राहणं गरजेचंच आहे. कारण आपल्याला शिकवण आहे. बाकी पशुपक्ष्यांना बघा ही शिकवण नाहीये. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. या चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून बघा प्रत्यक्ष आपण फिरून आलो आणि आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे हे भाग्य आहे. आणि नुसतं भाग्य नाहीये, तर प्रत्यक्षात आपल्याला मिळालेली भगवंताची शिकवण, ही भगवंताची उपासना आणि त्याचप्रमाणे सद्गुरू साक्षात परब्रह्माची शिकवण हे महत्भाग्य आहे. मा संकष्टी चतुर्थीला आपण बघा जी काय उपासना असेल, भक्ती असेल, नक्कीच ना आपण पार पाडतो की नाही? नक्कीच आपण आलेल्या संकटाला दूर करायचं आहे.
आता कष्टेविना फळ नाही, केल्याविना होत नाही. कष्ट केले तर नक्कीच त्याचं फळ आहे, परंतु नशिबावर जर अजून अवलंबून असू तर संकट येणारच. संकटाला बाहेरचा रस्ता दाखवण्यासाठी आपण आपल्या कार्याने त्याला चोख प्रत्युत्तर दिलं पाहिजे, आपल्या कर्माने उभं राहिलं पाहिजे. कारण का, आधी केले मग सांगितले, ही संतांची शिकवण आहे, ही समर्थांची शिकवण आहे. परंतु आपण काय करत असतो, आपण प्रथमतः बोलून दाखवतो आणि तिथेच आपण फसलो जातो, मग संकट ओढवतं. जशी आपण सशाची गोष्ट ऐकली असेल, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. सशाच्या पाठीवर काय पडलं असतं, काय पडलेलं असतं? झाडावरचा पान पडलेलं असतं. त्याला वाटलं की आभाळ कोसळलं, परंतु ते घाबरून पळून जातं. मग तसा आपला देह हा घाबरून पळून जाता कामा नये. संकट ओढवलंय ना, अरे संकट किती येऊ दे. समर्थ म्हणाले तुझ्या या मुखामध्ये नामस्मरण असणं आवश्यक आहे. नामस्मरणाचं महत्त्व तुला तेव्हाच येईल, तेव्हाच तुला अनुभव येईल की जेव्हा आलेला संकट दूर होईल. आपल्याला कळणार सुद्धा नाही की संकट आलं, संकट गेलं. हा सुद्धा भाग आपल्याला समर्थांनी पुढच्या वेळेला नक्कीच प्राप्त करून दिलेला आहे. प्रत्यक्षात का ओवी आपल्यासाठी प्राप्त करून दिलेली आहे. ज्याचे हृदयी श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. कोणाची हिंमत नाहीये या पृथ्वी तलावर आपल्या या देहाकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या कोणी नाहीये. परंतु आपण कोणाच्या बघा दृष्टीने जर आपण वाईट असू तर आपला देह कुठेतरी चुकलेला आहे एवढं मात्र निश्चित आहे. कारण ज्याप्रमाणे आपण एखादा प्रवास करत असतो, प्रवासाला आपले घरातले बघा नातेवाईक सुद्धा असतात, काही जण मित्रमंडळी असतात, परंतु अचानक काय होतं, सर्व तयारी केलेली असते आणि उद्या आपल्याला पहाटे निघायचं असतं. एखादा तीर्थक्षेत्र असेल किंवा एखादा पिकनिक असेल, तिथे आपल्याला जायचं आहे असं आपण बघा सर्व नियोजन करून राहिलेलो असतो. परंतु काय असतं की उद्या जाणार तर आदल्या दिवशी आपल्यावरती संकट कोसळतं. काहीतरी असा प्रसंग येतो की बघा प्रत्यक्षात आपलं जाणं थांबतं की नाही. मग आपण दोष कोणाला देणार? आपण तर जायला निघालेलो होतो, मग आपल्या मनामध्ये नाही नाही ते विचार येणार की आम्हाला जायचं होतं, शेवटी असं का झालं, हा प्रसंग आमच्यावरच का ओढवलं? बाकीचे लोकंसुद्धा जातात, एखाद्या तीर्थक्षेत्र असेल तिथे सुद्धा जातात, परंतु बघा म्हणजे विचार जर केला प्रत्येकावर संकट आहे, प्रत्येकावर प्रसंग आहे, परंतु त्या प्रसंगातून आपल्याला बाहेर निघता यायला हवं. म्हणून आपण आरती म्हणत असतो. फक्त कॅलेंडरमध्ये आपण काय पाहतो, चंद्रोदय कितीचा आहे, म्हणजे उपवास सोडायला, बरोबर की नाही? समर्थ म्हणले की ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु आपल्याला भक्तिभावाने देवाच्या चरणी नतमस्तक होऊन देवाची उपासना भक्ती करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपला जन्म हा कृतयुगातला नाही आहे, त्रेतायुगातला नाही आहे, द्वापार युगातला नाही आहे, तर प्रत्यक्षात या कलियुगातला आहे. आणि या कलियुगामध्ये आपण जन्माला आलो, परंतु या कलियुगामध्ये जन्माला येतानाच आपल्याला मिळालेलं जे सामर्थ्य आहे ना, जी मिळालेली संतांची शिकवण, बघा प्रत्यक्ष आई वडिलांचे संस्कार आपल्याला टिकवायचे. म्हणून संकट कितीही असू देत, फक्त आपल्या मुखी भगवंताचं स्मरण जर असेल ना, तर त्या स्मरणातूनच बघा ते संकट बाजूला सरेल. एवढं भलं मोठं सामर्थ्य आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.